शाहिरी साज चढविला जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, मुक्कामी चिंचणी गावाला, मुक्कामी चिंचणी गावाला. आज गातो वीर मराठ्याला, आज गातो वीर मराठ्याला. शंकर विठ्ठल पाटील शंकर विठ्ठल पाटील गणेश गणेश तुझे कौनाला, गणेश गणेश तुझे कौनाला. अरुणाशोक सचिन दालाला, अरुणाशोक सचिन दालाला, अरुणाशोक सचिन दालाला. शाहीर घोगरे गातो पोवाडा. आमचा महाराष्ट्र गुलामीमध्ये खितपत पडलेला होता. या आमच्या महाराष्ट्राच्या मातीला वाली कोणीच नव्हतं. आमच्याच देशात आमच्याच माणसांना गुलामाप्रमाणे वागवल्या जात होत आणि स्वतःला कर्तृत्ववान म्हणून घेणारे मराठे वेगवेगळ्या बादशांना मुजरे घालण्यामध्ये व्यस्त होती, पण जिजाऊच्या मनामध्ये गुलामीचा हुंकार फुटला आणि या जिजाऊने या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आणि 2023 ला या सराटी अंतरवालीच्या मातीमध्ये माझ्या आया बहिणीचं रक्त मराठा आरक्षणासाठी सांडलं आणि खानदानी घराण्यातील माझी आई रस्त्यावर उतरली आणि माझ्या आया बहिणीच्या मनामध्ये आरक्षणाचा हुंकार फुटलेला. जिजामातेच्या मनी उमटला गुलामीचा हुंकार. जिजामातेच्या मनी उमटला गुलामीचा हुंकार. सिंधुभूमीचा पाया शिवबा हा दंगा.
ऊन लागतंय? ऊन लागतंय माझ्या आईनं? ऊन नाही लागत. ऊन जर आता तुम्ही लागून घेतलं तर उद्या तुमच्या लेकराला ऊन लागणार नाही. आपलं बोलणं कळतंय? कसं पोवाडा कळाला तर मजा आहे. ये तो टेलर एंड पिक्चर अभी सब बाकी है. और तुम्ही म्हणाल, काय रे लेका शाहीर, काय रे लेका शाहीर? शाहीर तर इतिहास जागा करीत असतो. हो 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 मंडळी, अरे शाहीर तर इतिहास जागा करत असतो, पण हा शाहीर जरा वेगळा, हा शाहीर जरा वेगळा. या शाहिराचं 40 वर्ष झाले मराठा आरक्षणानं घर जळालेलं र. ज्याचं जळत त्यालाच कळत रे. आणि आमचं घर जळालेलं आहे, आमच्या घरामधून आग लागली म्हणून हा मराठ्यांचा शाहीर पोवाड्यातून आग व्यक्त करतोय, तळमळ व्यक्त करतोय. का? कशासाठी? तर माझ्या मराठ्यांच्या औलादीसाठी. शाहीर इतिहास जागा करीत नसतो. 40 वर्ष झाले माझा मराठा झोपलेला होता. या मराठ्यांना जाग कोणीही करीत नव्हतं. सगळे जण म्हणायचे, इकडे लक्ष द्या, सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या. सगळे लोक आम्हाला म्हणत होती, आवाज व्यवस्थित आहे, आवाज क्लिअर आहे, आयानो आवाज क्लिअर आहे. सगळी लोक एक म्हणत होती, अरे लेका शाहीर, काय खरंय रे या मराठ्याचं? अरे ही मराठा जमात म्हणजे खेकड्यावनी र. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. अरे शाहीर लेका, अरे हे मराठे मोठेपणाचे भुकेले र. या मराठ्यांना मोठेपण लागतंय. अरे हे मराठे एकत्र येणार नाही. काही काही मंडळी मला म्हणत होती, अय शाहीर घोगरे, तुझे मराठे एकत्र येते कधी? शेवटच्या खेपीत. कुठं? शेवटच्या खेपीत. कधी? राम नाम सत्य है रे, राम नाम सत्य है.
राम नाम सत्य है.
राम नाम सत्य है.
कळलं? कळलं का? ज्याला कळलं त्याने हात वर करा बरं. मला जरा मलाच कळत नाही नेमकं डावरवाडीच्या लोकांच्या मनात काय. कसं आहे, पोवाडा समजून घ्यावा लागतो बरं का. घ्या समजून, एक उदाहरण देतो. माझ्या घरी पाहुणे आले. कोण आलं ताईंनो? हा बघा एकदा काय ते, माऊली. माझ्या घरी पाहुणे मंडळी आले आणि मला डावरवाडीला यायचं होतं पोवाडा म्हणायला, पण पाहुणे काय उठायलाच तयार नाही. म्हणलं आता उठन नंतर उठन, नेमकं मला डावरवाडीला जाऊन देतो कच का नाही. मग मी छोटीशी एक कल्पना केली.